बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रस्तावित स्मारकासाठी मुंबईतल्या इंदू मिलच्या पाडकामाला आता सुरुवात झाली आहे. संविधान दिनाचं औचित्य साधत केंद्र सरकारने इंदू मिलच्या पाडकामाची परवानगी देणारं पत्र एम एम आर डी एला पाठवलं होतं. केंद्राकडनं हिरवा कंदील मिळाल्यावर एम एम आर डी एने आज सकाळपासून पाडकामाला सुरुवात केली आहे. हे पाडकाम पूर्ण करण्यासाठी दोन महिन्यांपेक्षा जास्त कालावधी लागणार असल्याची माहिती एम एम आर डी एच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. दरम्यान महापालिका निवडणुकांच्या तोंडावर इंदू मिलच्या पाडकामाला परवानगी देण्यात आल्याचं बोललं जात आहे.
सकाळी आठ वाजल्यापासून आम्ही कामाला सुरुवात केलेली आहे. सध्या आता तुम्ही बघतच आहात की इकडचं डिमॉलिशन आम्ही हाती घेतलेलं आहे. डिमॉलिशन करताना महत्त्वाची जबाबदारी म्हणजे सेफ्टी. सेफ्टी आम्ही महत्त्वाची समजतो आणि त्याप्रमाणे आम्ही काम चालू केलेलं आहे.
हे पूर्णपणे डिमॉलिश करायला किती वेळ लागेल?
साधारण आपल्याला हे पूर्णपणे डिमॉलिशन करायला दोन ते तीन महिने लागणार आहेत आणि आपल्या टेंडरमध्ये पण तशी आपण प्रोव्हिजन करून ठेवलेली आहे.